जोंधळखिंडीतील युवकास 15 ते 20 लाखांचा गंडा. जोंधळखिंडीतील श्री रामचंद्र किसन शिंदे व रवींद्र दहातोंडे यांच्यामध्ये हिंदी वेबसिरीजचे 7 एपिसोड बनवून देतो, याला लागणारा खर्च रामचंद्र शिंदे यांनी करावा असा करार केलाय. यामध्ये रामचंद्र शिंदे यांनी 2 ते 5 लाख खर्च करू असं आश्वासन दिलं होतं, परंतु रवींद्र दहातोंडे यांनी स्वतःच्या खात्यात 13 लाख रुपये एवढी रक्कम वेबसिरीजच्या नावाखाली घेतली. तसेच ही वेबसिरीज विकून याचे डबल पैसे करून देतो असं आश्वासन रवींद्र दहातोंडे यांनी रामचंद्र शिंदे यांना दिले, परंतु 2 वर्ष झाली तरीही कोणतीही हालचाल रवींद्र दहातोंडे यांनी केली नाही. या सर्व गोष्टींचा विचार करता श्री रामचंद्र किसन शिंदे यांनी फसवणूक झाली आहे असं समजल्यावर विटा पोलीस ठाण्यात धाव घेतली.
रामचंद्र किशन शिंदे, राहणार जोंधळखिंडी, हे एका वेब सिरीजचे निर्माता असून काही वर्षे त्यांनी फिल्म इंडस्ट्रीजमध्ये कामं केलेली आहेत आणि याच कामं करताना त्यांना त्यांच्या सहकार्यांनी एका वेब सिरीजच्या नावाखाली त्यांच्याकडून 13 लाख रुपयाला त्यांना फसवणूक केलेली आहे आणि त्यांचे या फसवणुकीमध्ये ते हतोनात झालेले आहेत. आज ते न्याय मागासाठी गेले असता त्यांना अरेवाच्य भाषा त्यांच्याकडनं केली जाते आणि जे लागत त्यामध्ये लागलेली आहे वेब सिरीजमध्ये, त्या लागतच्या दुपटीने त्यांच्याकडनं त्यांनी वसुली केलेली आहे आणि त्यांना सांगण्यात आलेलं आहे की हा एपिसोड विकून तुम्हाला तुमची लागत आणि वरचं बेनिफिट जे काही होईल ते तुम्हाला देण्यात येते. तरी पण आज त्यांना फसवण्याची त्यांच्या लक्षात आलेली आहे की मला पूर्ण पूर्ण माझी फसवणूक झालेली आहे, म्हणून ते जिल्हा पोलीस प्रमुखांनाही याबाबतचा अर्ज दिलेला आहे आणि हताश ते दिसत आहे. तरी आपण जाणून घेऊया त्यांच्याकडनं त्यांची कशी काय फसवणूक झालेली आहे. शिंदे साहेब, तुम्ही सुरुवातपासून आपली हिस्ट्री सांगा की कसं काय तुम्ही या विषयी गंडा पडला तुम्हाला.
आपल्याला म्हणजे काहीतरी करून दाखवायचं होतं म्हणून आम्ही आधी लेंगरेचे दोन साक्षीदार आहेत त्यांच्याकडे गेलो, तर त्यांनी मला सचिन नामदेव दहातोंडे हे निर्देशक आहेत, फिल्म लाईनमध्ये काम करते म्हणून त्यांनी मला सांगितलं आणि आम्ही जोंधळखिंडीवरून सचिन बाबूराव शिंदे म्हणजे आमच्याच गावचे साक्षीदार आहेत मनोज देशमुख, मग आम्ही दोघेजण मायणीला गेलो. तर त्यावेळेला आपण कोरोनाच्या आधारित.
वेब सिरीज बनवायचे आम्ही सांगितलं. तर ते म्हणले हे कोरोनावर आधारित वेब सिरीज म्हणले विषय चांगला नाही आणि त्याच्यात काय इंटरेस्ट एवढं नाही. ते म्हणले आमच्याकडे एक अगोरा नावाची वेब सिरीज आहे, तुम्ही पैसे लावा आणि आपण वेब सिरीज बनवून तुम्हाला विकून देतो.
किती लागत सांगितलं तुम्हाला लावायला?
त्यावेळेला 6 लाख सांगितलेली.
बरं.
6 लाख वरून त्यांनी 2-3 वेळा बजेट वाढवून नंतर 6चे 8 केले, 8चे 10 केले, 10चे 12, नंतर 13 लाख असे टोटल ते निर्देशककडे आपण पैसे दिले सर्व, तर आपण ते त्यांनाच विचारणार आहे.
मग निर्देशक आता तुम्हाला काय म्हणतात?
ते म्हणते की आपण बनवून दिली, वेब सिरीज बनवण्याचे काम होते. आपली पहिल्या सुरुवातीला हिंदी वेब सिरीज होती, तर मला माहित नाही की यांनी मराठी केली.
ओके. ओके.
तर आता कोणतीही करू द्या, खरं आपलं कसं आहे, पैसे निघायचे, आपल्याला पैसे वसूल झाले पाहिजे. आपलं म्हणणं आहे, मराठी करा किंवा हिंदी करा, पैसे वसूल झाले पाहिजे. मग
मग आता तुमची वेब सिरीज बनवून तयार आहे,
हा, तयार आहे.
मार्केटिंग मिळालं.
मार्केटिंग मध्ये कसं आहे, त्यांनी खर्च केला आहे कमी, त्याच्यामुळे तेवढाच खर्च येतोय. मला पोलीस स्टेशन तर्फे दखल मागाय गेलेलो, त्यावेळेला त्यांनी दखल घेतली नाही पोलीस स्टेशनमध्ये. तर पोलीस स्टेशन सांगली विटा पोलीस स्टेशन यांनी दखल घ्यावी आणि जी फसवणूक झाली त्याच्यावर आम्हाला न्याय मिळवून द्यावा, हीच अपेक्षा आहे.